श्रमिक जनता विकास संस्था मेढा व शांतुबाग कृषी पर्यटन kedambe यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी व पशुधन पालकांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यादरम्यान यशस्वी शेतकरी व दुग्ध उत्पादक तसंच शांतुबाग कृषी पर्यटन केंद्राचे संचालक श्री सुजित ओंबळे व व्यवस्थापक श्री उमेश दळवी यांच्या माध्यमातून शांतुबाग Farm Fresh Milk and Milk Products या व्यवसायामध्ये नवीन कार्यपद्धतीने प्रोसेसिंग करणाऱ्या मशिनरींचे नूतनीकरण व शुभारंभ करण्यात आला. या मेळाव्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांची मातीची व पशुधनाची पूजा करून करण्यात आली. यावेळी वीसहून अधिक शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसाय सुरू करण्यासाठी बँकेच्या माध्यमातून चेकचे वाटप करण्यात आले. यावेळी या शेतकरी मेळाव्याला प्रमुख पाहुणे म्हणून स्वराज्य पक्षाचे उपाध्यक्ष श्री अंकुश बाबा कदम तसेच समाजसेवक श्री एकनाथजी ओंबळे, समाजसेवक श्री आदिनाथजी ओंबळे, बँकेचे अधिकारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राच्या हक्काचं news channel, Marathi news nine.